ए, आपण आज मोदक बनवायचे का?
नको, विकतच आणूया.
कशाला? अगं नको ग, बघून तर बघूया जमतात का नाही ते.
बरं चल, सामान तर आण.
तू आण, मी नाही.
साहित्य काय लागणार आहे?
अगं मोदकाला साहित्य काय, सारणाचं साहित्य आणि मोदकाला करायला पीठ
बघ, मी इथं साहित्य तर आणले. एक किलो तांदळाचं पीठ तरी आणले, वेलची पूड आणि एक चमचा खसखस आणली शेजारच्या आजींकडनं. त्यांच्याकडे तेवढीच होती म्हणून एक चमचाच मिळाली. आणि विचारलं होतं तर त्याच्यानुसार जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचंय. गूळ, नारळ आणि तूप आणलंय.
आणलंयस ना, मग चल करायला लाग.
खव आता नारळ.
नारळ खाऊन घेतलाय, झालाय ग नारळ. काय करायचं आता पहिलं?
अगं थांब, किती घाई करते. आठव तर दे आजींनी सांगितलेलं प्रमाण. त्या म्हणाल्या दोन भांडे खवलेला नारळ असेल तर एक भांडे गूळ घ्यायचा.
हा घेतला, हे बघ, थांब, घेतला. हं.
करूया मग आता सारण सुरुवात करायला.
ए तू कर पहिला सुरुवात.
तू ठेव ना कढई.
अगं काय हे सारखं प्रत्येक वेळेला मला, मी काय खेड्यात ना आली म्हणून मला प्रत्येक वेळेला काम सांगायचं का ग? स्वयंपाक करायची सगळी कामं मला दिली. ठीक आहे, चल ठेवली कढई.
बर, खसखस परत आता.
घेतली बाई खसखस परतायला. ए झाली ग, आता काय?
आता तूप टाक त्याच्यात. तीन ते चार चमचे टाक.
किती टाकलंय? टाकलंय.
हम्म, हा आजी म्हणाल्या आता तूप चांगलं वितळलं की त्यात सगळं खोबरं टाकायचं.
ठीक आहे.
प्लीज तोंडात करून दाखवशील?
ए मी एकटीच टाकणार नाही असा, जरा तरी तू थोडा हात लावा परतायला, असं नको करू.
अरे एवढं तर कर. कोण आहे?
मी आहे. ए दार उघडा ना, तुम्ही काय करताय?
मोदक करतोय आम्ही. मदतीला यायचं असेल तरच या. हा,
ए किती करणार आहे मोदक?
किती होतील तेवढे करू. तुम्ही मदत केली तर बरेच होतील.
ठीक आहे, मी विचारून येते दोघी तिघींना. आम्हाला पण मिळतील ना?
हो हो, मिळतील. मदत केली तर मिळेल.
ठीक आहे, कसे पण जमले तरी चालणार आहेत ना?
हो चला, मैत्रिणी येतील तोपर्यंत आता इथं खोबरं तर भाजून झालेलं आहे. आता त्याच्यात एक वाटी होता तो गूळ टाकलाय. हे परत ग तो चांगला.
हा परत ते येते म्हणल्या का त्या पण मुली?
हो येत आहेत.
ठीक आहे.
बघ, पाच सात मिनिटे परतला, गूळ पण वितळलाय.
ए अगं किती ग- हे होते, फार कंटाळा आलाय आता. तू परत
बरं आता खसखस तर टाक.
परत ग, एवढं खसखस टाकली मी, परत परत एवढं आता.
हा ठीक आहे, चल टाकली ना खसखस, परतते. आता पुन्हा याला तीन चार मिनिटं परतायचं असं आजी म्हणाल्या.
मग घे ना परत ना तू, त्यांनी सांगितलं तर तुझ्या डोळ्यासमोर येईल ना ते सगळं.
आणि आज आणि आजी म्हणाल्या की जर सारण खूप ओलं असेल तर त्याला पुन्हा परतायचं. तसं आता इथं ओलं दिसत नाहीये, झालंय वाटतं बरोबर आपलं सारण.
इथं पटपट लागलं.
तुला काय वाटतंय?
जाऊ दे ग, झाला असेल तर आपण आपणच खाणार आहे ना. जाऊ दे, झालंय झालंय, हे बा झालं बा झालं, कंटाळा आला आता परतायचं. किती वेळ ग?
हा असा गोळा होतोय आपला, हो ना?
झालंय बघ, कोरडं पण नाहीये आणि जास्त ओलं पण नाहीये असं आजी म्हणाल्या.
किती मिनिटं लागली एकूण?
कर कर गॅस बंद कर, गॅस बंद कर.
झालं आता.
त्या मुली पण आल्या. ए या ग या.
एकूण किती मिनिटं लागली? दहा.
हम्म.
गार झालं.
चल आता उकड बनवायची ना.
अगो बाई, आता उकड पण बनवायची? कशी बनवायची आहे?
थांब ग, विचारून तर येते आजींना. बघ त्या आता म्हणाल्या की जेवढं दूध नाही नाही जेवढं पीठ तेवढं दूध किंवा पाणी असं घ्यायचंय. तर आता दूध आहे त्याच्यामुळे दोन वाटी दूध आणि दोन वाटी पाणी घेऊया, कारण आपण पीठ तर चार वाटी घेऊन ठेवले.
होईल ना नीट? नक्की विचारलंयस ना?
होईल ग, बघू.
चल कर. केलं का एकत्र?
हो आता दुधात आणि पाणी एकत्र केले.
ठीक आहे. आता कढई ठेव गॅसवर. दोन कप दूध आणि दोन कप पाणी, कारण हे चार वाटे आहे पीठ. आता हे कप नाही, हे वाटी. दोन कप दोन कप दूध आणि दोन कप पाणी, हे सगळं मी एकत्र बनवून घेतलेलं आहे, कारण दुधाचंच ते भांडं होतं, त्याच्यामुळे बरोबर आहे.
अगं आजी म्हणाल्या की थोडं मीठ पण टाकायचं, ते पण टाक ग बाई.
आता ह्याला उकळी आणून द्यायची. म्हणजे साधारण हे सगळंच मिळून चार कप झालं. चार भांडे, ज्या भांड्याने पीठ मोजून घेऊ त्याच भांड्याने दूध आणि पाणी मोजून घ्यायचं. मग ते तुम्ही किती घ्या.
आली का ग दुधाला उकळी आली?
ये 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 उकळी.
<laughs> किती वेळ लावते उकळी यायला? ये की पटकन.
आली बघ उकळी. आता टाक सगळं पीठ त्याच्यामध्ये. चार भांड्या किती घेतलंय तेवढं, जेवढं पाणी तेवढं पीठ घेतलंय ना ते टाक.
घातलंय ग, टाकलंय त्यात पीठ. आता हलवत बसलीये मी किती. अगो जड किती ला होतंय ते हलवायला, म्हणूनच म्हणत होते विकत आणूया. काय आहे, केवढा मोठा घाट घालून ठेवला.
बघ सात पाच सात मिनिटं तर लागली काढायला.
हा, तू इथं हलवायला येऊन बघ म्हणजे समजत.
आता झाकण ठेव आणि त्या वेळात तसंच त्याला थोडंसं असं बाजूला ठेवायचं वाटतं.
हे खूप झालंय असं वाटतंय ग. ते एकटी मी मळायला मळायला लागणार का आता?
आता तूच म्हणायचं ना.
नाही नाही, हा थोडं थोडं तुम्ही पण घ्या, सगळ्यांनी वाटून घ्या. आपण दोन भाग करू याचे.
आता गरम गरम मळायचंय.
थांब, गरम गरम करायचंय ते.
अगं थांब ग,
अगं नको ग, थांब. अगं किती गरम आहे.
धर स्मॅशरने त्याला मळून घे. गरम आहे ना, मग सोसवेल.
सोसवेल एवढं गार झालं की मग हाताने मळ. जरा कोंबड झाले असं दिसतंय. धर पाणी घे. आता थोडंसं हाताला पाणी लाव आणि मळ हाताने.
पाणी लावून मळायचं होईल का बरोबर?
आजी तर तसंच म्हणाल्यात, मळ बघू.
ठीक आहे, बघते मळून. अगं काय ग, ए मळायला घे तू पण थोडंसं.
मळते ग, आधी मी मोदक करायला मदत करते. चल.
सगळी जड कामं मला करायला लावतात. ए जा बाई कर ना ग. झालं आता दहा मिनिटं तरी मळून झाले. आता आता तू मळ. हे बघ असं झाले, बरोबर झालंय का? मऊ झालंय वाटतं. ठीक आहे आता मग आता हे उरलेलं आहे ना, हे पातेल्यात ठेवलेलं, हे तुम्ही घ्या करायला. थोडंसं मळा ग, असं नका करू.
ठीक आहे मळतो आता. रा हे जे एक बाजू काढली आहेस त्याचे गोळे कर.
हे घे, करते गोळे. बास का एवढा?
हो बास झालं, कर आता सगळं तेवढ्याच पिठाचा.
आणि तुम्ही काय करताय?
आम्ही खायला मदत करतो.
हा <laughs> मदत करणार फक्त खायला. नाही नाही.
करतो ग, करतो, कर कर. हे घे, आम्ही सारणात भरतो आता सारण.
सारणाचा सुद्धा वास वगैरे मस्त आलाय ग. आपण नुसतं सारण खाऊया का?
आता मोदक करतोय ना ते करू. आता साच्यामध्ये भरू, मग पारीचं बघूया. बघ साच्यात असं भरायचं असं आजी म्हणाले. आता सारण भरतात.
हा भरते की, थांब.
आता खा असं बंद कधी करणार?
कसं करायचंय? थांब, त्याच्यावर ते गोळाचा पण चिटको बंदच होऊन जाईल.
किती?
बिलकट बिलकट झाले त्याच्यात. कसं काय काढायला हे करणार?
बघ झालंय कवर, आता काढतो साचा, ओपन कर. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब पण करा. जमला की छान.
वा,
असाच खायचा का?
कसला छान जमलाय.
नाही नाही, वाफवायचंय पण म्हणे वाटतं नंतर.
हो का?
हम्म, घे सगळे करून छानपैकी. ए मी पारी येते, मला बघायची का कशी?
कशी कर
हे बघ असं करू हातावर. आधी छान गोळा मळून घ्यायचा, थोडं तूप लावावं लागेल. लाव आता तूप, चल. बघा अशा पद्धतीत करायच्या तुम्हा सगळ्यांना बाकीच्या.
बघते. ए असं काय करते?
आधी एवढं तर बघून घ्या,
जमेल का आपल्याला? कसा आकार आहे?
जमेल तसं खाऊ, नाहीतरी आपण आणि आपल्याच बाप्पा खाणार आहे.
नाही नाही, चांगलंच जमेल, चांगलंच जमेल, चांगलंच जमेल का?
वा वाटी छान जमली. आधी पारा तर कर.
हे थोडंसं खाऊन बघूया की सारण
आता सारण ठेव. सारणाचाही मोदकासारखाच आकार झालाय.
छान झालंय.
कर आता पारी कर. असं तीन बोटांनी करायची आहे म्हणे पारी.
ते बघ थोडंसं तुटलंय तिथे. मला चांगलं जमेल.
एक दोन तीन चार पाच आणि सहा.
किती जमतील तेवढ्या कर ग.
असंच का?
हो. आता एकत्र कसं करणार ते तर मी काय विचारलं नाही.
बघूया, थांब जरा, करूया, करून बघूया.
काहीतरी असं वरती घ्यायचं आणि गोल फिरवून करायचंय वाटतं.
ए तेवढं प्रॅक्टिस आहे का करायची? कधी केलेत का? बिना प्रॅक्टिसचं छान जमतंय का बघूया, थांब जरा. आई आहे असं सोपं पडतंय चिटकवल्यावरती. बघ झाला ग झाला, हे दिसतोय ना चांगला झालाय मोदक.
हो हो दिसतंय तरी. अगे जरा सेट तर करून घेते आता, थांब, म्हणजे जरा दिसायलाही छान दिसेल.
आता काय करायचंय? झालाय, तुला जमलाय ग, जमलाय चांगला.
चल आता बाकीचे कर. करा ग सगळ्यांनी, अर्धे साच्यातनं बनवू, मग बाकीचे हाताने जमतील तेवढे करूया.
हो करतोय की, माझे चार पाच झालेत.
बघा साच्यातनं पण किती छान सुरेख जमलेत. झाले आता एवढे तरी वाफवून घेऊ.
अगं पण कशात वाफवायचे?
हे काय मी पातेलं आणलंय की चाळणी पण आणली.
हो का?
बघ पातेल्यात पाणी ठेव थोडंसं खाली, चाळणीला तूप लाव.
हा बाई चाळणी कसली गो.
राहू दे आता, त्या पण हेच वापरतात वाटतं. लावलं ना तूप? हा आता ठेव सगळे मोदक. आता वाफवायला ह्याच्यावर झाकण ठेवायचंय.
हा अगं हे ही ताटली बसते ते बसत नाही ती.
अगं परात ठेव ही, धर ठेव.
काढू का ग ताटली?
झाली आहेत ना दहा पंधरा मिनिटं बघ आता.
हो हो झाली.
वा वाफ छान दिसत आहे.
वाव कसली वाफ आली मस्त. हात लावून बघूया झालंय का.
ही चमक आली आहे, तेव्हा चिटकत नाही येत ते. गार झाले की काढायचे.
ए इडलीच्या पात्रात लावून बघूया.
हा बघूया, काय हरकत नाही बघायला. आता एका ह्याच्यात चार ह्याच्यात ठेवूया का?
हे वर बसतोय ना?
चार फक्त.
हा
हा ठेवलेत मी ते बघ.
आता व्हिडिओ मध्ये पंधरा मिनिटं दाखवू नको, झालेत बघ पंधरा
हे इडलीचं.
बर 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 झालं, झालीत का?
मिनिटं.
बर.
बघ आता छान चमक आली आहे वाटतं.
हो दिसतेय का ती?
बघ कोंबड झाले, आता काढून बघ.
हा बघ, हा साच्यात बनवलाय आणि हा हाताने बनवला.
हा
ए तो तो मी बनवलाय,
आपण हाताने बनवला.
हा मी बनवला.
हा बरोबर
तो तो मी मी मी
हा हा हा
बनवलाय
मी ए मी बनवलाय तो.
हा मी हा हा
आपण, बरोबर आहे.
आता सर्व करू. छान दिसतात साच्यातले, जरा छान दिसतायत.
नाही हाताने बनवलेले पण दिसतायत की छान.
ए एक किलो पिठात किती झाले?
किती झाले ग? किती झालेत मोजकी? तीस पस्तीस.
पस्तीस.
हा पस्तीस तर झालेच दिसतात.
छान झालेत ग सगळे, पस्तीसच्या पस्तीस. मग मी पारी केली, छान दिसतात पारीवाले.
हा मी सारण नाही का हलवायला मदत केली? हा सारण का केलं ना?
केलेत ना आपण सगळ्यांनी. चला आता तूप घालून आपणही खाऊ आणि पप्पालाही नैवेद्य दाखवू.
अगं त्या ज्या आजींनी आपल्याला रेसिपी सांगितली त्या राहिल्या ना, त्यांना कोण जाऊन देणार आहे? जा तू देऊन ये.
थांब थांब हेच देते मी, थांब देऊन येते.
व्यवस्थित तूप बीप घालून देऊन ये त्यांना.
आले आले. जरा वेगळ्या पद्धतीने सादर केलेली ही साधी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एक टेस्टी आणि पारंपरिक रेसिपीसोबत.
तोपर्यंत नमस्कार.